नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, एक रेडीमेड ब्लाऊज आहे, कॉटनची साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे आणि रेड त्याला रेडीमेड ब्लाऊज आलेला आहे. पण हे थोड्या वयस्कर लोकांना घालायचे. साडी तर खूप छान आहे कॉटनची असल्यामुळे, पण रेडीमेड ब्लाऊज असल्यामुळे घालता येत नाही. गळाही खूप मोठा होतो, उंची मोठी आहे. तर आपण हे कसे अल्टर करायचे ते पाहूयात. खूप सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे आणि एकदम परफेक्ट अंगात बसले. चला तर आपण त्याची उंची पाहूया. जेवढी उंची आहे आपली तेवढी उंची मोजून घ्यायची. जर पहा, आपले जे जुने ब्लाऊज आहे त्या जुन्या ब्लाऊजूनच उंची मोजून घेतली तर तयार उंची आहे बारा इंच. जेवढी हे पहा बारा इंच आहे आणि ह्या ब्लाऊजची तयार तयार ह्याची जी रेडीमेड जे ब्लाऊज आलेला आहे त्याची उंची पण पाहायची आहे. आता त्याआधी कंबर घेर पाहायचा, खूप मोठा आहे, कंबर घेरही खूप मोठा आहे तयार ब्लाऊजचा. तर मापाच्या ब्लाऊजचा आपण कंबर घेरही मोजला आणि उंची मोजली. तर आपण हे पहा उंची याची दोन इंच एक्स्ट्रा आलेली आहे. तयार ब्लाऊजची उंची दोन इंच एक्स्ट्रा आहे. तर आपण ती उंची वरच्या साईडने कमी करणार आहोत. आणि गळा खालून जर कट करून काढले तर आपले गळा जे आहे ते गळा खूप मोठा होतो, खालून येणार नाही. तर त्या पद्धत आपण कसे कट करायचे आणि कुठून करायचे हे पाहूया. पहा, त्याआधी मी जे बाह्या आहेत त्या उकलून घेतल्या, म्हणजे बाह्या स्लीव्ह जे आहेत ते बाजूला काढून घेतल्या. तर जे स्लीव्ज आहेत ते पूर्ण बाजूला काढून घेतल्या. हे जे नॉड होते ते पण कट करून घेतले, कारण आपल्याला ते पण ठेवायचे नाही आहेत. त्याच्या आपली गळा रुंदी कमी करायची आणि उंची कमी करायची आहे. अशी व्यवस्थित घडी घालून घ्यायची. एकावर एक ठेवून अशी व्यवस्थित घडी लाव घालून दोन पिन लावून घेतल्या, एक खालच्या साईडला आणि एक वरच्या साईडला. आता आपण उंची मोजूया. ह्या स्लीव्हजलाही आपण जो रेडीमेड ब्लाऊज असते ते स्लीव मच्छी कटचा आकार अजिबात नसतो, एकदम दोन्ही भाग बरोबर कट केलेले असतात. त्यामुळे आपल्याला हे स्लीव्हजही आपल्याला परत मच्छी कटचा आकार देऊन जॉईन करताना मच्छी कटचा आकार द्यायचा आहे. त्या पा उंची पाहायची. हे फोर टक्सचे ब्लाऊज आहे, पण आता हे प्रिंट कटचे असल्यामुळे आपल्याला ह्याच्यात तर काही बदल करता येणार नाही, त्यामुळे फक्त उंचीमध्ये आणि रुंदीमध्ये बदल करायचा आहे. त्या आता उंची मोजताना खालच्या साईडने उंची मोजायची आणि दोन इंचाने कमी करायची उंची आहे. तर दोन इंच मी बरोबर जेवढी उंची आहे तेवढी उंची घेतली आणि शिलाई मार्जिन वरच्या साईडला घेतले. बारा उंची आहे आपली तयार, तर बारा इंच उंची घेऊन शिलाई मार्जिन इतके घेऊन निशाणी करून घेतली. आता छातीचा भाग पाहूया. छातीचा भाग आहे दहा इंचाचा, म्हणजे घडी आपली दहाची आहे. मोंडा पहा, मोंडा येतो साडेपाच इंचाचा.
हे पहा, गळ्याच्या साईडला आणि मोंड्याच्या साईडला असे चौकोनी बॉक्स आखून घेतला. आपल्याला आता गळा रुंदी पण कमी करायची आहे. फक्त गोल आकार देऊन घेतलेला आहे. जेवढे होते उंची जी आखली होती आपण, जे निशाणी केलेली तेवढा भाग कट करून घ्यायचा. गोल आकारही कट करून घेतला आणि वरचा उंचीचाही भाग कट केलेला आहे. हा मोंड्याचा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला गळा कट करायचा आहे. गळा कट करताना आपण दोन्ही पार्ट सुट्टे करून घेऊया. आता मागचा गळा जो आहे तो मागचा गळा आता एक अर्ध्या इंचाचा थोडा जास्त येतो, अर्ध्या पाऊण इंचाचा गळा जास्त येतो, पण याच्यात आपण काहीच बदल करू शकत नाही, कारण हे ब्लाऊज आहे ते वयस्कर बाईचे असल्यामुळे ह्याला डिझाईन तर काही करणार नाही, पण प्लेनच पण कसे व्यवस्थित झालेले आहे ते पाहायचे. पहा आता दोन्ही पार्ट मी सुट्टे करून घेतले. समोरील भाग जो आहे तो व्यवस्थित असा जसा मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे एकावर एक व्यवस्थित ठेवून घेतला, कारण आता गळा कमी झाला, उंची कमी केल्यामुळे गळा वरच्या साईडला गेलेला आहे. तर आपण गळा किती आहे ते पाहूया. हे पहा गळा उंची आहे, जेवढी गळा उंची आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन मी साडेपाच इंचाचा गळा आहे तर सहा इंचाचा गळा उंची घेतली आणि चौकोनी बॉक्स आखला. आता आपल्याला गळा रुंदी पण याची कमी करायची, तर पहा कशी करायची ती गळा उंची. गोल आकार तर आखून घेतला, पण गळा उं जी रुंदी आहे ती कमी करायची. आता आपला गळा जो आहे तो अडीच इंचाची गळा रुंदी पाहिजे आपल्याला. तर मी चौकोनी बॉक्स आखल्यापासून आख जिथून चौकोन बॉक्स आखलेला आहे तिथून रुंदी घेऊन गळा रुंदी घेतलेली आहे मी. आणि आपल्याला आता गळा रुंदी कमी केल्यामुळे फिटिंगच्या साईडला थोडी कमी पडते, तर एक दोन इंचाची, एक ते दीड इंचाची किंवा दोन इंचाची पट्टी जॉईन करूया. तर आता मी पुढचा भाग जो आहे गळा रुंदी कमी केलेला तो भाग आता कट करून घेणार आहे. एक पिन लावून घेतली म्हणजे कापड इकडे तिकडे सरकणार नाही. मोंड्याच्या साईडलाही चौकोन बॉक्स आखून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला समोरील भागाचा आ, जो मोंढा आहे तो समोरील भागाचा आकार द्यायचा. एक इंचाने आखून घेऊन मी समोरील भागाला आकार देऊन घेतला. हा झाला मोंढा तयार. आता जो गळा रुंदी कमी केलेली आहे ती पट्टी आपल्याला तेवढी कट करून घ्यायची आहे.
चौकोनी बॉक्स आखून घेऊन तिथून आपण अडीच इंच रुंदी घेतलेली होती, तेवढी पुढची पुढची जी पट्टी आहे तेवढी कट करून घेतली आणि गोल गळा जो आहे तो कट करून घेतला. खूप सोपं आहे, तुम्ही सहज घरी करू शकता. जर तुम्हाला व्यवस्थित बसत नसेल तर एकदम सह सहज तुम्ही हे पद्धत माझी वापरून तुम्ही नक्कीच करून बघा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुमचे ब्लाऊज व्यवस्थित झालेले आहे का. आता फिटिंगच्या साईडला मी एक ते दीड इंचाची पट्टी जॉईन करणार आहे. फक्त काखेत कमी पडते, खालच्या साईडला फिटिंगला बरोबर बसते, फक्त काखेत कमी पडते म्हणून आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. आता पहा गळा रुंदी कमी करूया. गळा रुंदी आहे सात इंचाची आलेली आहे आणि आपल्याला गळा रुंदी पाहिजे आहे पाच इंचाची, तर दोन इंच आपल्याला गळा रुंदी कमी करायची आहे. तर ही गळा रुंदी कशी कमी करायची ते पहा. आता मी अशी व्यवस्थित घडी घालून घेतली. तर रेडीमेड ब्लाऊजचे जे आहे ते गळा पण बरोबर नसतो, पण आता जसे ब्लाऊज आहे तसे त्याच पद्धतीने असे व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचे, जेवढे जमल तेवढे व्यवस्थित ठेवायचे, म्हणजे आपल्याला जे मापे टाकायचे आहेत ते बरोबर येतात. आता एक इंचाची एक निशाणी केली, आपल्याला गळा रुंदी दोन इंच कमी करायची आहे. एक इंचाची निशाणी करून आपल्याला चला आता मशीनवर आपण ती कशी शिलाई करायची ते पाहूया. आता निशाणी करून एक पिन लावून घेतली. आता आपण मशीनवर आलेल्या आहेत. आपण जशी रेष ओढलेली होती एक इंचाची निशाणी करून त्याच्यावर मी एक टिप मारून घेणार आहे. ह्या पद्धतीने एक टिप मारून घेतली. खालच्या साईडला आणि वरच्या साईडला असे लॉक करून घ्यायचे, म्हणजे टिप जे आहे ते उकलणार नाही. आता बरोबर असे व्यवस्थित करायचे आणि मधोमध जी पट्टी आपण जे दुमडलेली आहे त्याची बरोबर सेंटर करून असे दोन्ही साईडला बरोबर येईल ह्या पद्धतीने ठेवून दोन्ही साईडला मी टिप मारून घेणार आहे. तुम आपल्या लक्षातही येणार नाही कुणाच्या की ही डिझाईन बनवलेली आहे का गळा रुंदी कमी केलेली आहे. एकदम व्यवस्थित दिसते ब्लाऊज, कुठेही जॉईंटही दिसणार नाही. दोन्ही साईडला दोन टिपा मारून घेतल्या आणि वरच्या साईडलाही लॉक करून घेतले, कारण पायपिंग आहे, पायपिंगमुळे गळ्याला थोडं दिसायला व्यवस्थित दिसते टिप खालच्या साईडला आणि वरच्या साईडला टिप मारल्यामुळे. पहा कुठेही तुमच्या लक्षातही येणार नाही की असे आपण टिप मारून गळा रुंदी कमी केलेली आहे. पहा सव्वा पाच गळा रुंदी सव्वा पाच येते, म्हणजे एवढे ॲडजस्ट होऊन जाऊ शकते, पाच ते सव्वा पाच म्हणजे दोन इंचाची जवळजवळ गळा रुंदी आपण कमी केली. तर पुढील पार्ट जो आहे तो गळा आणि जे जॉईंट द्यायचा आहे ते करायचा आहे आपला. मी आता जो गळा आहे त्याला पायपिंग होती पहिल्या ब्लाऊजला, रेडीमेड ब्लाऊजला, तर मी ह्याला पायपिंग न करता मी फक्त पलटी मारणार आहे. तर जसा गळा कट केलेला आहे त्या पद्धतीनेच गोल गळ्यावर व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची.
फक्त धरताना दोन्ही कापड व्यवस्थित धरा धरायचे, म्हणजे खालचे वरचे अजिबात कुठलेही ओढा ताना करायचे नाहीये. म्हणजे जे गळा जॉईन केलेला असतो तो एकदम व्यवस्थित येतो, म्हणजे कुठेही पीळ पडणार नाही आणि फिनिशिंगला एकदम छान दिसते. पाय टिप मारून घेतली, छोटे छोटे कट्स मारायचे गोलगळ्याला आणि आतील भाग बाहेर काढून घ्यायचा आहे. आता एक दाब टीप मारायची आहे, एकदा व्यवस्थित चेक करायचे आले का नाही ते. आणि आता याच्यावर एक दाब टीप मारून घ्यायची आणि दाब टीप मारताना अस्तरवर आली पाहिजे ही काळजी घ्यायची. पाच पूर्ण अशी माझी दाबटीप मारून झाली. हे आता वरच्या साईडने एक टीप मारून घ्यायची, जे गळा जो आहे तो एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगने दिसतो. आणि आपल्याला काच बटन पट्टीची जी साईड आहे त्यालाही टिप मारून घ्यायची. ब्लाऊज जे आहे त्या हाताने असे व्यवस्थित धरून मग टिप मारायची, म्हणजे खालीवरी होणार नाही किंवा झोळ येणार नाही. टिप मारून झालेली आहे. आता आपल्याला जो भाग आहे आपल्याला फिटिंगच्या साईडला जो कमी पडतो काखेमध्ये तिथं आपल्याला थोडा जॉईंट द्यायचा आहे. तर मी छोटासा तुकडा जॉईन करणार आहे. हे शिलाईमध्येच जाते, हे अजिबात दिसत नाही, पण आपल्याला शिलाई मार्जिन राहण्यासाठी मी थोडासा जॉईन करणार आहे. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असे जॉईन करून घेतले. आता वरून एक दाबटीप मारून घेतली. हीच जसे मी हे एका पार्टला दाखवलेले आहे त्याच पद्धतीने मी दुसराही पार्ट तयार करून घेणार आहे. पहा म्हणजे दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. काच बटन पट्टी लावताना मी दोन्ही साईडला वरच्या साईडने दुमडून घेतले, वरच्याही गळ्याकडच्या साईडला घेतले आणि खालच्याही साईडला घेतले आणि दाबटीप मारून घेतली. आपण हे बटन पट्टी लावत आहोत. याला काज काच बटन करायचे आहेत. हे पहा वरच्या साईडला अशी व्यवस्थित दुमडून घ्यायची. ही पट्टी वाढीव आहे, व्यवस्थित अशी दुमडून घेऊन ही पट्टी जी आहे ती वाढती पट्टी आहे, म्हणजे बटन पट्टी आहे, त्यामुळे पहा आपली पट्टी लावून झालेली आहे. दुसऱ्या पार्टला आता काजी पट्टी लावायची आहे.
ही पट्टी लावताना आपण दोन्ही साईडला खालून वरून दोन्ही साईडला असे दुमडून घेतले. आता एक दापटीप मारून घेतली. ही पट्टी पूर्ण आतल्या साईडला मुडपायची असते. अशी दापटीप मारून घेऊन आत एका साईडला थोडीशी दुमडून घेतली आणि आधी पहिल्यांदा काठाने टीप मारून घेतली आणि परत दुसऱ्या साईड दुसरा जो भाग आहे आपण दुमडलेली जी साईड आहे त्याला परत एक टीप मारून घेतली. आपले दोन्ही पार्ट जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर आपण पाठीचा भाग आणि फ्रंट पुढचा भाग असे दोन्ही मिळून वर जॉईन करायचे. त्याआधी मी जो पाठीला भाग जे फिटिंगच्या साईडला जो कमी पडतो त्याला मी पहा जसा असा जॉईन केला तुकडा, फक्त मोंड्याच्या साईडला केलेला आहे. खालच्या कमरेच्या साईडला आपले माप बरोबर बसते त्यामुळे फक्त वरच्या साईडला केले. आता शोल्डर जे आहे ते वरचे शोल्डर जोडून घेतले. दोन्ही साईडचे शोल्डर जोडून झालेले आहे. आता व्यवस्थित असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि एक्स्ट्राचे जे आहे कापड ते कट करून घ्यायचे. म्हणजे शोल्डरच्या साईडला जे एक्स्ट्राचे झाले होते ते कट करून घेतले. आता आपल्याला बाही कट करायची आहे. हे बाही जे आहे ते दोन्ही कट एकसारखे आलेले आहेत. मच्छी कटचा आकार अजिबात आलेला दिलेला नाहीये. तर आपल्याला हे असे व्यवस्थित ठेवून घेतली बाही आणि मच्छी कटचा आकार देऊन घ्यायचा. खूप सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे आणि हे नक्कीच उपयोगाचे आहे. असे बाहीचे माप घ्यायचे. जो आर्महोलचा आकार आहे, उंची आहे ती घेतली. आर्महोलचा आकार देण्यासाठी उंची मोजून घेतली आणि मच्छी कटचा आकार देऊन घ्यायचा. ही जी बाही आहे ती एकदम अंगात ब्लाऊज घातले तर एकदम परफेक्ट येते. तुम्हाला कोणालाही लक्षातही येणार नाही की हे ब्लाऊज अल्टर करून घातलेले आहे म्हणून. आता मच्छी कटचा आकार देऊन झालेला आहे. आता आपण हे जे बाही आहे ते आपण ब्लाऊजला जोडून घेऊयात. मी त्या आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जोडून घेतले. दोन्ही बाय स्लीव्ह जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता जोडताना पहा, पण जी बाही आणि मेन ब्लाऊज जे आहे ते आपण जॉईन करायचे. आता जॉईन करताना मच्छी कटचा जो आकार आहे तो पुढच्या साईडला आला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित बाही जोडून घ्यायची, म्हणजे उलटी सुलटी बाही होणार नाही. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. नक्कीच ह्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. हा म्हणजे फिटिंग पण झालेली आहे.
हा जॉईंट आहे खूप सुंदर आले, एकदम बरोबर आलेले आहे. आपण जॉईंट देऊन जी स्लीव जोडली ते पण कुठेही लक्षात येत नाही किंवा दिसत नाही जॉईंट दिलेला. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.